नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. AI बालवाडीत विद्यार्थ्यांची संख्या वाढली. तर मित्रांनो, AI अंगणवाडीबद्दलची ही बातमी आहे. उत्तर प्रदेशमधली बातमी आहे, गाझियाबाद. उत्तर प्रदेशात राज्यपाल आनंदीबेन पटेल यांनी गाझियाबादमध्ये देशातील पहिली AI आधारित अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन केले. तेव्हापासून येथे ए आयच्या माध्यमातून मुलांना शिकवले जात आहे. तेथील मुलांची संख्याही सातत्याने वाढत आहे. प्रत्यक्षात अंगणवाडी केंद्रामध्ये स्मार्ट टी व्हीच्या माध्यमातून मुलांना शिकवले जात आहे. यामध्ये त्यांना दैनंदिन सवयी आणि शिक्षणातील मूल्यांचे संबंधित शिक माहिती शिकवली जाते. ए आयमुळे मुलांची उपस्थिती वाढली आहे. अंगणवाडी शाळा पर्यवेक्षिका पूनम शर्मा म्हणाल्या की, देशातील हे पहिले AI अंगणवाडी केंद्र आहे ज्यामध्ये मुलांना डिजिटल माध्यमातून शिकवले जात आहे. पूर्वी मुलं शारीरिक अभ्यास करत असत, पण त्याचा परिणाम चांगला नसल्यामुळे त्यांनी डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिकायला सुरुवात केली. येथे उपस्थित असलेले प्रत्येक मूल मोठ्या संख्येने अभ्यास करते. डिजिटल शिक्षणामुळे मुलांना म्हणजेच मुलांची संख्या वाढत आहे. मुलांची कुटुंबीयही आनंदी आहेत आणि येथील विद्यार्थ्यांची संख्याही सातत्याने वाढत आहे. आजही मुले मोबाईलच्या माध्यमातून खूप काही शिकतात. सी डी ओ अभिनव गोपाल यांनी सांगितले की, राज्यपाल आनंदीबेन पटेल यांनी AI स्कूलचे उद्घाटन केले होते. त्या अंतर्गत शाळेत स्मार्ट टी व्ही बसवून त्यावर अभ्यासाचा मजकूरही अपलोड करण्यात आला. ए आयद्वारे मुलांना देखील लक्षणीय स्वास्थ्य दिसून येत आहे. मुलांमध्ये एक वेगळाच उत्साह हो असतो की त्यांच्या वर्गात येऊन AI माध्यमातून अभ्यास करतात. तर मित्रांनो, ही होती AI अंगणवाडी बद्दलची माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीशिवाय माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.